हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर बघा आज अवतार, अजून आंघोळ केली नाही काय नाही. तर तुम्ही म्हणता कुठल्या रानात आली अशी. आता आता झाली फडातली कामं ती सगळी. आणि त्यांना म्हणलं चला आपण दोघं जण एक सरपणाचं वजं आणू, आपल्याला चुलीशिवाय जमत नाही. तर बघा इथं सरपण काढते आहे काय येत नाही हो मला सरपण ती काढायला. ते मोठी मोठी सरपण म्हणजे लाकडं होती ती सगळी संपली. आता ती काढून देणार मी, बांधणार. मग बघू वजं कोण घेतं या, मी घेते का ती घेते ते. म्हणजे ते मला गॅसवर म्हणलं का मला कसं तरच होतंय बघा, ते गुदमरल्यावरच होतं, नको वाटतं गॅसवर स्वयंपाक करायला. तर ह्यात लावायची केळी, तिकडं काय तर लावते ती बघा. तर चला आता जुळवून घेते थोडंसं.
ती चालली आता वजं घेऊन मोहरं टपक्या वजन काढलंय, लय मोठं वजन काढलंय. आता माझ्यापाशी दोन लाकडं आहे ती. ती चालली मोहर नांगरटीत. हे बघा, ही लाकडं आहे, ही दोन लाकडं मोठी तिथली काढली, ही वरचं सरपण आहे. बघू आता काय म्हणते घरी गेल्यावर.
बघा हा ते कुस्तर तरी अजून वजं टाकून <laughs> झालं का नाही तर तर राख लावून घेऊ की. तर बघा ही वजन बार काय वय वजन नुसतं मानत बसलंय. आणि त्यांनी लाकडं आणली मोठी. ते म्हणजे आता ही 8-15 दिवस टेन्शन नाही. तर असल्या गारट्यात तर राहता तर बघा की त्याच्यात बसले ते काय कानाला कार्प आणि शूटर घालून बसले ते अंतरात दिसना ते बी. आणि आम्हाला घाम आलाय. ताये आता पाणी ठेवू चुलीवर हो. तर राग ती लावूस तर भुसा चाळूस तर बरोबर 8 वाजते त्या बघा. तिथनं पुढं आंघोळ, मग स्वयंपाक, मग लगेच अर्ध्या तासात झोप. तर रातनंतर बघितलंय कसं आहे हिरबळ खायला तेवढं बघा तासभर अर्धाभर तास बसते. तर फड तर लय मोठा होता, 1800चा फड होता. दोघांनी लावला, त्यांनी मूळ लावलं पुढं, मग मूळ म्हणजे अर्धा अर्ध.
आणि लेकरांनी पणजे केलं.
हो का, हे इकडं तर लेकरं मला मदत करू लागते ते. बघा.
आम्ही पंजे केलं बघा.
केलं का?
तिकडचं बी केलं ते ह्या दोघांनी.
तर लेकरं उद्याचं काम माझं हलकं. बघा कसले पांढरे केस झाले ते. कवा या असल्या कामात मिळायचं आणि कधी नाही.
काय सुद्धा काम नाही देत बघा.
नाही का? आणि तू आता उद्या गेल्यावर?
काय माहित आता, बघू उद्या जायचं.
तर आता चालले होते, आज निघाले होत्या, पण काय झालं, त्यांचं पैसं काय निघलं नाही. तर आज पंढरपूरमध्ये गेलं तर भाऊजी, ताय आणि कावी. ताय म्हणजे आपली बारकी ताय.
उद्या नाही काय येणार?
राजताय नव्हते गेल्या, तर त्यामुळं त्यांचं दवाखान्याचं काही कामच झालं नाही. मग आता उद्या आता म्हणलं सकाळ सकाळ जावा, म्हणजे काय तर सर्व डाऊन आहे SBIचं, त्याच्यामुळे पैसेच निघले नाहीत. तर बिनकामाचा आता हेलपाटा झाला बा पंढरपूरनं. तर आता आणि आम्हाला बी ते आज JCB ते आलेलं, त्याच्यामुळं ते काय हेच झालं नाही.
दादा थांब की, दादा थांब की.
तर दुखायला लागले मग. तर चला आता पाणी पिते आणि राख लावायला जाते. का हो भाऊजी, लय नाराज आहे?
नाही, नाराज नाही, गार लागायला लागली आता.
गार?
मला आता बसावं घरात बसून.
आणि आम्हाला घाम यायला लागलाय.
मला काम करायचं ते.
मग काय?
आम्हाला काय?
चला मग येते आता दिवस मावळा पाकच राग बीक लावून.
हां, बसा चालायचं आता.
भुसा चाळायचा आहे, फड झाडायचं आहे, लय काम आहे की. तू पण ती वाट बघत बसली की तगा तगा कवा येते या, कवा नाही. <laughs> कसं आहे, बसता काय मग घरात? बर. बाया कामं करते, म्हणजे घरात स्वयंपाक चालू आहे ते आणि माझं इदुळा कामं चालू असते ते. अगं तुम्हाला कुठं वाटतं तेवढ्याच कितीचा फडफडा दिसत असेल. तर ही एक कतार, ही एक कतार आणि ही एक, दोन आणि ते अर्धा तुकडा. कष्ट करून करून तर किती का करायचं असतं हे. अहो मी फडा तुम्ही घरी.